सुस्वागतम. सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं. सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. मला वाटतं दोन साल मंगळाची गती चालू आहे. कार्यक्रमाची उपस्थिती बघता वक्रतुंड म्हणण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे यंदा गुरु ब्रह्मा गुरु विष्णूपेक्षा वक्रतुंडने सुरुवात केली. आता नेहमीप्रमाणेच अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. Salute to the Guru who pushes the knowledge and open eyes of the people who were denied by the others and the darkness of the ignorance. Now we are happy about it to come together, right? So विद्वत्ता, दक्षता आणि आपली कला हे सगळं एकत्र करून जेव्हा आपला गुरु आपल्याबरोबर उभा असतो तीच खरी गुरुपौर्णिमा. गुरुविण न भावसागर तराया वंदुया आज आपल्या गुरुराया. सुरुवात करते. नेहमीप्रमाणे दीप आपली कार्यक्रमाची सुरुवात होईल. आजी अरुणाताई, सुचित्रा, आरती देशपांडे नाही, मृणाल. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनः दीपो हरतु मे पापम कलादीपम नमोस्तुते, कलादीपम नमोस्तुते. सगळ्यांना मला वाटतं शुभं करोती येतं तर सगळ्यांनी म्हणायला हरकत नाही आहे. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, दीपज्योती नमोस्तुते. आत्मज्योती प्रदीप्ताय ब्रह्मज्योती नमोस्तुते, ब्रह्मज्योती प्रदीप्ताय गुरुज्योती नमोस्तुते, गुरुज्योती नमोस्तुते. दीपज्योती परमब्रह्म दीपज्योती जनार्दनः दीपो हरतु मे पापम कलादीपम नमोस्तुते, कलादीपम नमोस्तुते.
मला वाटतं गीतेमध्ये जेव्हा शंखाने आपण आपल्या इथलं धूळ मळप सगळं दूर करूया, तर मी श्रीयुत मुकुंद गाडगीळ यांना इथे आमंत्रित करते. ते शंखध्वनी आपल्यासाठी इथे दुमदुमणार आहेत. खूप मस्त. मला वाटतं ऐकायला जितका सोपा आहे तितकाच वाजवायला शंख फारच कठीण असतो आणि म्हणतात तसं त्याकरता अतिशय वेगळी कला लागते. आणि thank you Mukundji, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन मी शंखध्वनी आज तुमच्या सगळ्यांसाठी सादर करणार आहे सांगितलं. मला वाटतं पुढच्या वर्षी प्रत्येकाने मी काहीतरी इथे येऊन करणार आहे हे सांगितलं की आम्हाला कार्यक्रमात काय असणार आहे याची भीती वाटणार नाही. त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी पुढाकार घ्या आणि प्रत्येकाने आपापली कला सादर करा. काही शिकायचं असेल तर यंदापासूनच सुरुवात करा, म्हणजे पुढच्या वर्षी सादर करता येईल. यानंतर आपण गिरिजाला इथे आमंत्रित करूया. गिरिजाने काल रात्रभर तयारी केलेली आहे मला वाटतं तिच्या नाचाची, कारण प्रत्येकजण आपल्या धावपळीच्या आयुष्यात खूप बिझी असतो आणि वेळ काढणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि खरं सांगायचं तर मला डान्स करायचा आहे, मला आजींसाठी ती सेवा इथे आज घडवायची आहे, म्हणून ती मी प्रॅक्टिस करून येणं, कोणत्याही परिस्थितीत आपला नाच बसवणं आणि तो सादर करणं, याकरता सगळ्यांनी टाळ्यांनी गिरिजाचं स्वागत करायचं आहे.
गुरु एक जगी त्राता, भूतकाळाचा दुवा आणि भविष्यकाळाचा दिवा म्हणजे गुरु. जो लघु नाही तो गुरु. आणि गुरु जे आपल्याकडे लघुत्व घेऊन दुसऱ्याला गुरुत्व देतो तो माणूस खरा गुरु. स्वतःकडे लघुत्व घेतलं ना की समोरच्यातलं गुरुत्व आपापच दिसत जातं. फक्त ती दृष्टी उघडणारा कुणीतरी गुरु आपल्या पाठीशी असावा लागतो, कारण प्रत्येकामध्ये हे सगळं रुजवणारा एक गुरुच असतो. गुरुत्व कणाकणातून वाहत असतो. तो प्रेमाचा झरा घेऊन आज आपण इथे जमलेलो आहोत, तर त्या प्रेमाच्या झऱ्याची नदी आज वाहू दे आणि सगळ्यांना त्यात आकंठ तृप्त होऊ दे. एक खासियत म्हणजे सुचित्रा आजींसाठी दरवर्षी कविता करते आणि दरवर्षी वेगवेगळी कविता करते. तर मला वाटतं पुढच्या वर्षी तिला आपण तिने आत्तापर्यंत केलेल्या पाच सहा ज्या काही सगळ्या कविता आहेत त्या तिला एकत्र संकलित करून वाचायला सांगूया. मला आत्ताच ते लक्षात आलं मगाशी जेव्हा ती म्हणाली, अगं दरवर्षी मी ताजी करून आणते गं कविता. आणि खरंच खरंच हे या कार्यक्रमाचं यश आहे. तर तिची ताजी बागेतनं आत्ताच उगवलेली कविता आपण ऐकूया. Suchitra, over to you.
Hello. आजींवरती कविता करायला ना खरं तर असा उचंबळ्या मारत असतात, अशा मनात असे शब्द येत असतात किती की काय लिहू काय लिहू, कारण आजी इतकी ग्रेट बाई आहे ना, म्हणजे इतकी प्रेमळ आणि छान बाई आहे ना की आपोआप सुचत जातं. म्हणजे मी केली म्हणण्यापेक्षा ना आपोआप ती सुचत जाते. चालू करते हां. आजी म्हणजे आजी म्हणजे एकदम ग्रेट. आजी म्हणजे आजी म्हणजे एकदम ग्रेट. आजी म्हणजे आजी म्हणजे उत्साहाचं बेट. फूल असो की हस्तकला, आजी म्हणजे एक नंबर. फूल असो की हस्तकला, आजी म्हणजे एक नंबर. चटक मटक लाडू वड्या, मार्क शंभरपैकी शंभर. चटक मटक लाडू वड्या, मार्क शंभरपैकी शंभर. एकदा भेटलात त्यांना की तुम्ही प्रेमात बुडून जाता. एकदा भेटलात त्यांना की तुम्ही प्रेमात बुडून जाता. फुलांच्या कोमल विश्वात स्वतःला हरवून बसता. फुलांच्या कोमल विश्वात स्वतःला हरवून बसता.
शिकवताना आजी की नाही गाणं हलकेच गुणगुणतात. शिकवताना आजी की नाही गाणं हलकेच गुणगुणतात. आणि मग कागदी फुले तरल होऊन वाऱ्यासंगे रुणझुणतात. मग कागदी फुले तरल होऊन वाऱ्यासंगे रुणझुणतात. आजींचे प्रेम लाभले हा आमचा अनमोल ठेवा. आजींचे प्रेम लाभले हा आमचा अनमोल ठेवा. आमच्या या फुलराणीला उदंड आयुष्य देगा देवा.
संजाली मामीनी आत्ताच तयार केलेलं ताजं गाणं आपण ऐकूया, तर ते तिच्याचकडनं ऐकूया, कुठला मोर कुठल्या वनामध्ये खुलतोय.
केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापणीत साचले अंतरांग रंगले. प्रेमगीत माझिया प्रेमगीत माझिया मना मनात धुंदले. ओठावरी भिजला ग आसावला सूर. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. केतकीच्या वनी तिथे नाचला ग मोर. भाव फूल रात्रीच्या अंतरंगी डोलले. धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले. डोळियात पाहिले कौमुदीत नाचले. डोळियात पाहिले कौमुदीत नाचले. स्वप्नरंग स्वप्नीच्या सुरासुरात थांबले. झाडावरी दिसला ग भारला चकोर. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर.
केतकीच्या वनी तिथे नाचला ग मोर. धन्यवाद.
पु ल देशपांडे असं नेहमी सांगतात की त्यांना भावलेलं एक गुज आहे, उपजीविकेकरता शिक्षण घ्या, नोकरी करा आणि आपले म्हणजे पैसे कमवणं, आपला चरितार्थ चालवणं, गृहस्थाश्रम जगणं हे तर आपलं कर्तव्यच आहे ना, यातनं कुणालाच मुक्तता नाही आहे. पण एवढ्यावरच थांबू नका. जेव्हा जमेल, जशी जमेल तशी कलेशी मैत्री करा. आणि ती कलेशी मैत्री आहे ना, संगीत, नाट्य, फुलं असं सगळं करता करता करा. पोटा पाण्याचा धंदा किंवा उद्योग तुम्हाला जगवील, पण कलेशी केलेली मैत्री तुम्हाला कसं जगायचं ना ते सांगून जाईल. मला वाटतं ही इथे सगळ्यांना फुलं दिसत आहेत समईच्या बाजूला फार सुंदर रंगवलेली, ती एका काकांनी केलीत. विलास कुलकर्णी काका, तुम्हाला मी इथे आमंत्रित करते. त्या प्रत्येक फुलाला एक खूप सुंदर शेडिंग केलेलं आहे आणि आपलं रिटायरमेंट नंतर फुलं शिकून एवढी सुंदर फुलं साकारणं आणि एवढ्या फिमेल डॉमिनेटेड फील्डमध्ये येऊन फुलं करणं, मला वाटतं हे त्या काकांचं यश आहे. इथे असलेल्या प्रत्येकांचं, म्हणजे आज अभयदादा काही कारणानिमित्त इथे नसले तरी पण त्यांची उणीव नक्कीच जाणवतीये. मला वाटतं हा व्हिडिओ अभयदादा जेव्हा बघतील तेव्हा त्यांना कुठेतरी वाटेल, हो हो मी आज कराओकेवरती इथे गाणं म्हणतोच आहे. आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांना आज हे जाणवतंय की ते इथे नाही आहेत, पण ते इथेच आहेत आपल्या सगळ्यांमध्ये. कारण आमच्यामध्ये असणारे हाताच्या बोटावरचे मोजके आमचे सहकलाकार आणि त्यांचं हे आमच्याबरोबर असणं हेच आमच्यासाठीचं यश आहे आणि आजींचं यश आहे. विलास काका आज मनोगत सादर करणार आहेत, तर त्यांना त्यांचं मनोगत सादर करायला मी बोलवते.
बंधू भगिनींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. तुम्ही या कार्यक्रमाला सगळे आवर्जून आलात त्याबद्दल धन्यवाद. मला आजी मला खरं तशी बोलायची काहीच सवय नाही आहे. मी आयुष्यात पहिल्यांदाच हे बोलतो आहे चार लोकांमध्ये. आजींबद्दल मला खूप कौतुक आहे, त्यांच्याबद्दल चार शब्द बोलावे अशी मला आज इच्छा झाली म्हणून मी बोलतो आहे. आजींचा आणि माझा परिचय दोन हजार सतरा साली आला. आमच्या इथे मुलुंडला देशमुख गार्डनमध्ये मी त्यांना भेटलो आणि त्यांची ती फुलं जेव्हा पाहिली तेव्हा मी त्यांच्या ह्याच्या प्रेमातच पडलो, थोडक्यात म्हणायचं तर. तर मी घाबरत घाबरत त्यांना विचारलं, आजी तुम्ही ज्येष्ठांना पण शिकवता का? तर त्या म्हणल्या हो शिकवतो ना. मग मी म्हणलं मी येऊ का मग क्लासला? हो म्हणे या. आणि मग त्यांनी मला शिकवलं आणि असं वैयक्तिक त्यांनी शिकवलं. त्या एक त्या साठे मॅडम म्हणून होत्या, त्या नेहमी माझ्या चुका काढायच्या, नेहमी ओरडायच्या, हे असं नाही झालं ते तसं नाही झालं. आजी मला हळूच सांगायच्या, थांबा तुम्ही इकडं बसा, मी तुम्हाला सांगते, काय काळजी करू नका, हे चुकलं ना दुसरं येईल तुम्हाला. आणि असं असं करत त्यांनी मला इतका प्रोत्साहन दिलं, त्यामुळे मी आज इथं ही कला सादर करू शकलेलो आहे.
बस एवढंच बोलतो, बाकी काय काय सांगू शकत.
आणि मला वाटतं तयारी न केलेलं मनापासूनचं भाषण हे ते काय असतं ते हेच असतं, दुसरं काय असतं. आणि तुमची फुलं इतकी बोलतायत, कुठलीच चूक त्यात दिसत नाहीये. आणि मला वाटतं आजींनी बाजूला घेऊन शिकवलेल्या विद्यार्थ्यांमधले तुम्ही एक आहात आणि मी एक आहे. मला वाटतं चुका बरेच जण काढायला यायचे, हे नाही केलं ते नाही केलं, पण आजी असू दे असू दे. मला वाटतं एकामुळे दुसऱ्याला आणि दुसऱ्यामुळे तिसऱ्याला हां चांगल्या संसर्गाची लागण होणं ही फार आनंददायी गोष्ट आहे, नाही का? म्हणजे ज्योत से ज्योत जलाते रहो, प्रेम की नैया चलाते रहो. आज जेव्हा लक्षात आलं की मुकुंद काकांनी शंखनाद केला, मग ते म्हणाले माझ्याकडे पण एक कविता आहे, ती मी आजींकरता सादर करतो. मला वाटतं खूप छान, मला इतका आनंद झाला. तर मुकुंद काका पुढे या आणि ती कविता सादर करा.
नमस्कार सगळ्यांना. माझी कशी सुरुवात झाली क्लासची ते सांगतो. कॅ कॅन्सर योद्ध्यांसाठी सहयोग मंदिरमध्ये योगाचे वर्ग चालू झाले, त्या मी तो जॉईन झालो. तर तिथे बागडेकर म्हणून एक होत्या साधक, तर त्या फुलं करा करतात म्हणून कळलं, तर मी त्यांच्या मागे दोन महिने लागलो होतो. मग एक दिवस त्यांनी घरी नेलं, मला दोन गुलाब शिकवले, ते सगळे डोक्यावरनं गेले माझ्या गुलाब. पण म्हटलं कुठं, मग नंतर कळलं की त्या मेंदळे आजींकडे शिकल्या. मग ह्या आजी मला माहिती होत्या, कारण माझा आतेभाऊ यांच्याकडे नेहमी जातच आहे. मग लगेच मी तीन मार्चला यांच्याकडे आधी मार्चच्या आधी गेलो आणि तीन मार्चपासून माझा क्लास सुरू झाला. ते इतकं ते सुरेख, त्या आणि अरुणाताई पण इतकं सुरेख शिकवतात ना, म्हणजे काही विचाराची सोयच नाही. चुकलं तरी चालेल, म्हणजे या कराल तुम्ही होतील. म्हटलं तुमच्यासारखी व्हायला वेळ लागेल, तुमची एवढी वर्ष झाली सगळं, मग मला अजून त्र्याहत्तर वय, याच्यापुढे अकरा वर्ष म्हणजे केवढा असेल. <laughs> पण फार मजा येते करायला एकदम. बरं, आता मी एक कविता व्हॉट्सॲपवर आली होती, ती वाचतो. कवितेचं नाव आहे वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडतो. सर्वांचं लक्ष इकडे आहे असे समजून मी एक कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे वड म्हणाला बाई तुम्हा तुम्हाला दोन्ही मी हात जोडतो. काही नाही, साधी कल्पना आहे. वडमधला आणि त्या बाईमधला संवाद आहे, बाकी दुसरे तिसरे काही नाही. एक बाई भक्तिभावाने पूजेसाठी लगबगीने आली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारले, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानतो मानलं पाहिजे. त्याच्यावर बाई म्हणाली, काही म्हण वडदादा, मी खूप विचार केला, हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला रे. त्याच्यावर वड म्हणाला, एवढे दुर्गुण असूनसुद्धा ह्याचीच निवड केलीस म्हणून माय मला तुझी फारच दया आली. त्याच्यावर बाई काय म्हणते, वड देवा वड देवा, तसं काहीच नाही, असे नाही की आमचे बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मी विचार केला, त्या बिचारी प्रामाणिकपणे सांगितली. दुसरा नवरा मागायचा विचार केला, पण नुसत्या कल्पनेनेच माझा जीव कासावीस झाला.
बिलिंदर बिलंदर निघाल्यानंतर बिलंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून म्हटलं ह्याच्यासाठी वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही, डोक्याला केससुद्धा ठेवला नाही. अधूनमधून गुरगुर करतं पण मी थोडंच ऐकते. पण पहा ह्या ओळीतला पुरुष देखील दाद देत आहेत. ह्याच्यापेक्षा स्वच्छ मनाची माणसं असू शकतात का? अधूनमधून गुरगुर करत मी पण मी थोडंच ऐकतोय ऐकते. या कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देते. माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही. पहा आतून आलेला आवाज कुठून आलेला होता. आजकाल हा आवाज बराच वाढलेला आहे. माझी आई म्हणाली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठेच मिळणार नाही. तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? वयवृद्ध झाडाने गट गडगडाटी हास्य केले. वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडली. शेवटच्या चारोळीकडे आपण विशेष लक्ष द्यावे आणि त्या चारोळीला आशीर्वाद द्यावे. कविता लिहिली कशासाठी? वड म्हणतोय दरवर्षी न विसरता पूजेसाठी येत जा, झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा, झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा.
झाड पण इकडे आहेच. झाडासाठी थोडा वेळ सगळ्यांनी खरंच द्यायला हवा आहे, कारण आता उन्हाळा इतका वाढतोय, प्रत्येकाला जाणवतोय. ग्लोबल वॉर्मिंग हे म्हणत होते तेव्हा आपण कुणीच ऐकलं नाही, पण आता इतकं वॉर्म फील होतंय की उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात सगळ्यात आपण ए सी लावतोय. मला वाटतं प्रत्येकाने एक एक झाड आपल्या वाढदिवसाला तरी जाऊन लावूया, मुलांच्या वाढदिवसाला जाऊ लावूया, जिथे कुठे जमेल तेव्हा. आंबा खातो त्याच्या कोळी जपूया आणि त्या येऊरच्या इथे जाऊन नुसते टाकून येऊया, त्या आपोआप येतात. कुणीतरी असं मला म्हटलं होतं की झाड ना लावायला लागत नाही, माणसाने झाड नाही लावलं तरी काही वेळेला पावसाने झाड उगवतं. प्रत्येकाने ना जर झाड तोडायचं नाही असं ठरवलं ना तर जास्त झाडं टिकतील. मला वाटतं आपल्यामुळे एखादं झाड तुटणार नाही किंवा आपल्यामुळे एखादं झाड लागेल, याकरता आपण सगळ्यांनी पुढच्या पिढीमध्ये ही गोष्ट रुजवायचा प्रयत्न करूया. आणि मला वाटतं प्रत्येकाने एक पाऊल त्याकरता नक्की टाकूया. काका, ही कविता मला वाटतं वटपौर्णिमेची किंवा मुलीच्या आयुष्यात असणाऱ्या आईच्या ढवळाढवळीपेक्षा मला असं वाटलं की एक झाड लावूया. मला वाटतं ते जास्त मला महत्त्वाचं वाटलं, कारण ती खरंच काळाची आणि जगाची आता गरज झालेली आहे. नक्कीच thank you so much for the live performance.